नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर खूप चांगली अशी यूट्यूबची अपडेट आलेली आहे, त्याच्यामुळे की जेणेकरून आपल्याला खूप सारा फायदा होणार आहे. सगळ्यात पहिली मित्रांनो अपडेट म्हणजे अशी आहे की जे आपले सबस्क्रायबर असतात, अगोदर कसं होतं की आपण आपल्या चॅनलला कोणी कोणी सबस्क्राईब केलेलं आहे, आपण अगोदर कसं बघू शकत नव्हतो की कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का नाही. म्हणजे एखाद्या मित्रांना असेल किंवा आपल्या नातेवाईकांना असेल आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का नाही. तर आता अशी अपडेट आलेली आहे मित्रांनो की YT स्टुडिओमध्ये आपण कोणकोण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे ते आपण सर्व चेक करू शकतो. आणखी अपडेट आलेली आहे मित्रांनो, या आठवड्यामध्ये ती अपडेट लागू होईल. अपडेट खूप चांगली आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की कोणी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. तर मित्रांनो दुसरी अपडेट म्हणजे अशी आहे की लाईव्ह स्ट्रीमवाल्यासाठी खूप चांगली अशी अपडेट आहे. लाईव्ह स्ट्रीमवाल्यासाठी अपडेट कशी मित्रांनो, जर समजा आपल्याला जर ब्रेक घ्यायचा असेल 1 मिनिटाचा किंवा 3 मिनिटाचा किंवा 5 मिनिटाचा, समजा आपण एकेका जी आपले जे क्रिएटर मोठी लाईव्ह घेतात त्यांच्यासाठी तर खूपच चांगली अशी ही अपडेट आहे. तर आपण 1 मिनिटाचा किंवा 3 मिनिटाचा किंवा 5 मिनिटाचा जर ब्रेक घेत असेल तर त्याच्यामध्ये आपण व्हिडिओ पण लावू शकतो. जर आपल्याला काही काम आलं, लाईव्ह सुरू असताना जर आपल्याला काही 4-5 मिनिटाचं काम आलं तर आपण मधामध्ये तिच्या लाईव्ह ॲड लावू शकतो, व्हिडिओ लावू शकतो आणि नंतर तो तेवढा ब्रेक संपल्याच्या नंतर आपण परत मित्रांनो आपली लाईव्ह सुरू करू शकतो. म्हणजे जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये रिव्हेन्यूमध्ये पण फायदा होईल, म्हणजे आपल्या इन्कममध्ये पण आपला खूप सारा फायदा होणार आहे याच्यामुळे. तर सगळ्यात लास्टची जी अपडेट आहे मित्रांनो ती ॲनालिटिक्स विषयी आहे. जसं की आपण व्हिडिओचा अलग ॲनालिटिक्स पाहू शकतो आणि त्याच्यानंतर एकदम डीपमध्ये ॲनालिटिक्स पाहू शकतो. त्याच्यासाठी अगोदर कसं होतं मित्रांनो, संपूर्ण ॲनालिटिक्स दाखवत होतं किंवा मग व्हिडिओचं म्हणजे आपल्याला मिळ नव्हता लागत की आपण व्हिडिओचं ॲनालिटिक्स बघायलो का पूर्ण चॅनलचं ॲनालिटिक्स बघायलो. तर त्याच्यासाठी आता एक सेपरेट दाखवणार आहे. म्हणजे जर आपण व्हिडिओचं ॲनालिटिक्स जर बघत असेल तर त्याच्यावरती एक सिम्बॉल येईल मित्रांनो, म्हणजे थंबनेलसारखा सिम्बॉल येईल, तो सिम्बॉल म्हणजे व्हिडिओचं ॲनालिटिक्स आहे. तर मित्रांनो ही होती अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.